नमस्कार मित्रांनो, माझे पप्पा उज्जैनला गेले होते महादेवाचं दर्शन घेण्यासाठी आणि तिथे त्यांनी हे रुद्राक्ष बघितले आणि परत येताना ते घेऊन आले. तर आप आज आपण पाहणार आहोत की ह्यामध्ये खरंच रुद्राक्ष निघतात का. कुठेही व्हिडिओ न स्किप करता पूर्ण व्हिडिओ पहा. तर तुम्ही बघू शकता त्यामध्ये मी हळूहळू ओपन करत आहे त्याला, तर त्यामध्ये दिसत आहे आपल्याला रुद्राक्षसारखं. हळूहळू आपण त्यावरचं कवर पूर्ण बाजूला करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता त्यामध्ये खरंच रुद्राक्ष आहे. आणि खरं म्हणजे आपण पाहू शकतो की आपल्याला कोणी कोणी डुप्ले डुप्लिकेट रुद्राक्ष म्हणून रुद्राक्ष देतात, पण ते ओळखायचं कसं, तर प्लास्टिकचा रुद्राक्ष एक असतो आणि हा ओरिजिनल रुद्राक्ष एक असतो. आपण ह्याला खाली असं जमिनीवर टाकलं तर त्याचा एकदम असा तो जड जड असतो आणि त्याचा आवाज असा खणखणीत येतो. आणि प्लास्टिकचा जो रुद्राक्ष असतो तो ओझ्याला पण हलका असतो आणि त्याचा आवाज पण जास्त येत नाही.
दूर करण्याचा प्रयत्न.
तुम्ही पाहू शकता किती नैसर्गिक आहे हे. त्यामधून आपण बघितलं तर पूर्णपणे काटापिन आतमध्ये जाते, पूर्ण बाहेर येते, म्हणजे नॅचरली त्याला छिद्र आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यामध्ये एक अशी काडी असते ती बाहेर येते आणि आपण त्यामध्ये जेव्हा टाकून बघितली ती काडी काटीपिन तर तुम्ही बघू शकता ती पूर्णपणे ट्रान्सवर्स गेली.
दाखव. हा, राईट. ते काठी का मम्मी?
ते बघा, दिसतही असेल तुम्हाला त्यामध्ये काठी होती.
हे काय, हे बघ. काय निघालं बघ.
ते बघा, काडी त्यामध्ये होती, ते बघू शकता तुम्ही.
तेच बाहेर आले होते.
हे बघा, खरंच निसर्गाची किती कमाल आहे ना, तुम्ही बघू शकता. आतापर्यंत मी तीन रुद्राक्ष हे करून घेतलेले आहेत, आता दोन राहिलेत. तर तुम्ही बघू शकता मी कसं हे करते. आता आपण त्याला उकळून घेणार आहेत, म्हणजे ते पूर्ण क्लिअर होतील. तर मी एक मिनिट पाणी गरम करून त्यामध्ये टाकले तर ते खूप असे स्वच्छ झाल्यासारखे झाले. तुम्ही पुढे पाहू शकता. आपण नंतर याला ब्रशने पण स्वच्छ करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये टाकून ते थोडंसं त्याची घाण निघालेली आहे आणि आता आपण त्याला ब्रशने हे करणार आहोत. ते गरम असल्यामुळे खूप पोळत होतं.
आणि आता आपण थंड पाणी घेतलेलं आहे, त्यासाठी पाणी चेंज करून तुम्ही बघू शकता त्याला मी साफ करताना ते निघत पण आहे त्यातली घाण. आता त्याला आपण बघू शकता त्याचा कलर खूप निघालेला आहे आणि ते पूर्ण स्वच्छ झालेले आहेत. आता त्याला पूर्ण हातावर हे करून आपण परत त्याला स्वच्छ करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आता त्यामध्ये काहीच घाण राहिलेली नाही आहे, ते पूर्णपणे स्वच्छ झालेले आहेत. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्री महाकाल.